हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा हजर आहे तुमच्यासाठी एक महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन. आता आपल्या घरामध्ये जेवढ्याही जुन्या साड्या असतात ना, तर बऱ्याच वेळा आपण त्या साड्यांचा वापर करत नाही, त्या साड्या अशाच घरामध्ये पडून असतात किंवा कित्येक गृहिणी काय करतात, त्या साड्यावरती काही ना काही वस्तू घेत असतात. पण या जुन्या साड्यांचा वापर करून आणि त्याचबरोबर थंडीमध्ये वापरले जाणारे जर्किंगचा वापर करून आपण घरामध्ये एक सुंदर आकर्षक वस्तू ठेवण्यासाठी नक्कीच बनवू शकतो. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. बघा, थंडीमध्ये आपले घरातील पुरुष मंडळी किंवा काही व्यक्ती जे काही थंडीमध्ये जर्किंग वापरतात ना, तर हे जर्किंग ठेवण्यासाठी आपण जिथं कुठं पण ठेवतो ना हे जर्किंग कपाटामध्ये किंवा कुठं पण ठेवतो, तर यांना जा ठेवण्यासाठी खूपच जागा आटते, खूपच जागा लागते. मग अशा वेळी तुम्ही असा हा घरामध्ये एखादी सुंदर वस्तू, आकर्षक वस्तू बनवण्यासाठी हिचा वापर करू शकता. तर त्याचबरोबर जुनी साडी आहे ना, जुनी साडी अगदी चार पदरी मी इथं अंथरून घेतलेलं आहे आणि जे काही जर्किंग आहे ना, तर जर्किंगची अगदी व्यवस्थित अशी मी घडी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक कापडी पिशवीमध्ये ह्या जर्किंगला मी इथं टाकून घेत आहे. आता तुमच्याकडे जर उशीची खोळ असेल म्हणजे पिलो कवर असेल ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर मी इथं कापडी पिशवीमध्ये हे जर्किंग ठेवलेलं आहे, कारण याला धुतलेलं आहे आणि हे पुन्हा खराब होता कामा नये, त्यासाठी व्यवस्थित असं पिशवीमध्ये टाकून घेतलं आणि याचे जे काही हँडल होते ना, व्यवस्थित अशी याची बाजू बंद करून घेतलेलं आहे पिशवीची. असे तोंड बघू शकता मी इथं गाठ बांधून घेतलेलं आहे, जेणेकरून हे जर्किंग बाहेर येऊ नये. आता त्यानंतर ना पिशवी सकट अगदी साडीच्या मधोमध हे आपण इथं ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना साडीची जी काही उजवी बाजू आणि डावी बाजू आहे ना, ती याच्यावरती आपण अशी टाकून घ्यायची आहे. तर अशी टाकून घेतली ना व्यवस्थित अगदी पदर एक एकदम व्यवस्थित असे करून घ्यायचे आहे साडीचे, जेणेकरून व्यवस्थित असे हे आपलं पिलो क तवा तयार होईल इथं. तर इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर ना पुन्हा एकदा साडीचे जे काही काठ आहेत ना साईडचे, त्यानंतर त्याची पुन्हा एकदा अशी घडी करून घ्यायची आहे. घरामध्ये ना जुन्या पाण्या साड्या अशाच पडून असतात, मग त्यावेळी त्या साड्यांचा काय उपयोग करावा हे आपल्याला काही सुचत नाही किंवा कळत नाही. मग त्यावेळी तुम्ही जुन्या साड्यांचा असा वापर नक्कीच करू शकता, त्यांना असे कारणे नक्कीच लावू शकता. तर बघू शकता याच पद्धतीने साडीचे जे काही अजून दोन पदर आहेत ना, ते अगदी व्यवस्थित असे तंतोतंत जोडून घेतलेले आहेत आणि इथं सुई धाग्याने सुद्धा टाके मारण्याची गरज नाहीये, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं सुई धाग्याने सुद्धा ह्याला टाके मारू शकता. तर मी इथं फक्त एक सेफ्टी पिन लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थितरित्या आपलं हे सुंदर आणि साधं एकदम सोपं इथं आपलं एक पिलो तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही कुठंही याला जास्त वेळ लागलेला नाही आहे आणि जे काही थंडीमध्ये वापरले जाते जर्किंग इतर वेळी आपण त्यांना वापरत नाही, तर जागा न आठवता कुठंही त्यांना न ठेवता आणि जुन्या साडीचा वापर करून त्यामध्ये असे हे जर्किंग टाकून आपलं सुंदर एक घरामध्ये सजावटीसाठी किंवा घरामध्ये बेडवरती सोफा सेटवरती ठेवण्यासाठी आकर्षक असं हे आपलं इथं पिलो तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर ना असं हे तुम्ही कुठं पण ठेवून देऊ शकता आणि इतर वेळेसुद्धा ना पाहुणे रावळे घरामध्ये आल्यानंतर जर तुम्हाला गरज वाटलीच तर त्यांनासुद्धा तुम्ही असं हे पिलो देऊ शकता. आता त्यानंतर ना दुसरी अजून एक पद्धत म्हणजे याच पिलोची थोडीशी फिनिशिंग मी तुम्हाला दाखवत आहे की अजून एक नवीन पद्धतीने तुम्ही कसं पिलो बनवू शकता. साडीची अगदी चार पदरी घडी करून घेतली आणि मधोमधनं एक जाड बांगडी मी ठेवलेली आहे. आपण हातामध्ये जो काही गोट वापरतो ना तर तो इथं मी ठेवलेला आहे. त्याला रबर बँड लावून घेतलं आणि गोटची बाजू आहे ना ती बाहेरून ठेवलेली आहे, म्हणजेच बांगडीची बाजू बाहेरून ठेवली आहे. आता त्यानंतर ना कापडी पिशवी पिशवीमध्ये जो काही मी जर्किंग ठेवलेला आहे तो अगदी व्यवस्थित असा इथं मी ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर साडीचे अगदी चारही बाजूने व्यवस्थितरित्या अशा इथं मी व्यवस्थित अशी घडी करून घेतलेली आहे. आता यांना सर्व असं सेट करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही जो काही बांगडीच्या भोवतालचा भाग आहे या सुंदर अशा प्लेट फिनिशिंगसोबत मी इथं व्यवस्थित अशा तयार करून घेत आहे. तर या पद्धतीने देखील म्हणजे बघू शकता पहिली जी पद्धत दाखवली ती अगदी साधी सिंपल होती पिलो बनवण्याची, पण हिला बांगडी लावून एक छान अशी फिनिशिंग आणि डेकोरेशन खूपच सुंदर आकर्षक दिसत आहे. अशी सुद्धा तुम्ही जुन्या साडीचा वापर करून त्यामध्ये एक बांगडी टाकून अशी सुद्धा सुंदर एक पिलो नक्कीच बनवू शकता. तर जुन्या साडीचा असा हा उपयोग तुम्ही याआधी कधी पाहिला होता का, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा.